santoshdeshmukh यांच्या हत्येचे फोटो बघून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक संतापाची लाट उसळली आणि याचे पडसाद देखील महाराष्ट्रामध्ये उमटायला सुरुवात झाली होती. परिणामी गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून वारंवार मागितला जाणारा धनंजय मुंडे यांचा राजीनामा अखेर त्या दिवशी घेतला गेला. अधिवेशनाच्या आदल्या दिवशी मुंडेंचे PA हे राजीनामा घेऊन फडणवीसांकडे गेले आणि फडणवीसांनी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवसालाच सुरुवात होण्याआधीच मुंडेंचा राजीनामा हा आम्ही स्वीकारला आहे असं माध्यमांसमोर जाहीर केलं. आता वाटलं की एवढ्यावरतीच विषय थांबेल, आता मुंडे सुटले, परंतु तसं होताना दिसत नाही किंवा झालंही नाही. आतापर्यंत santoshdeshmukh प्रकरणात walmikkarad यांची साथ मुंडेंनी कुठं दिलेली आहे असं वाटत नव्हतं, परंतु आता मात्र एक असा पुरावा समोर आलाय ज्यामध्ये संशयाची तलवार ही धनंजय मुंडेंच्या दिशेने जाताना दिसते. असं म्हणतात की कितीही लपवलं किंवा नष्ट केलं तरी गुन्हेगार हा गुन्हा करताना त्याच्यासमोर काहीतरी पुरावा सोडतोच, असं काहीसंच घडलंय ह्या beedच्या प्रकरणामध्ये. walmikkaradच्या स्वतःच्या एका पुराव्यानं मुंडे देखील आता या प्रकरणामध्ये अडकणार असल्याचं माध्यमांमध्ये बोललं जातंय. तो पुरावा नेमका कोणता आणि मुंडेंना यामुळे कुठला फटका बसणार, पाहूयात आजच्या आपल्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी कल्पेश. FIR number 0714, तारीख 18 सप्टेंबर 2023. माननीय नामदार धनंजय मुंडे साहेब, कृषी मंत्री, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांचं परळी वैद्यनाथ येथील घराजवळील संपर्क कार्यालय, या संपर्क कार्यालयाचं व्यवस्थापन मी पाहतो असा स्पष्ट उल्लेख कराडनं केलेला आहे. आणि त्या FIRचे फोटोज सामाजिक कार्यकर्ता अंजलिया दमनिया यांनी ट्विट करत सर्व माध्यमांसमोर आणले. santoshdeshmukh प्रकरणात walmikkarad हाच मास्टरमाइंड असल्याचं CIDनं जारी केलेल्या आरोपपत्रांमध्ये समोर आलं आणि walmikkarad आणि धनंजय मुंडे यांच्यात असणारी मैत्री अवघ्या महाराष्ट्राला आता माहीत झाली. FIR number 0714, तारीख 18 सप्टेंबर 2023. माननीय नामदार धनंजय मुंडे साहेब, कृषी मंत्री, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांचं परळी वैजनाथ येथील घराशेजारील संपर्क कार्यालय ह्या कार्यालयाचं संपूर्ण व्यवस्थापन मी पाहतो असा स्पष्ट उल्लेख कराडने केलेला आहे. त्या FIRचे फोटोज सामाजिक कार्यकर्त्या अंजलिया दमानिया यांनी ट्विट करत समोर आणले आहेत. santoshdeshmukh यांच्या हत्येप्रकरणात walmik Karad हाच मास्टरमाइंड असल्याचं CIDनं जारी केलेल्या आरोपपत्रातून समोर आले आणि walmik Karad आणि dhananjaymunde यांच्यात असलेली मैत्री आता संपूर्ण महाराष्ट्राला माहीत झाली आहे. स्वतः मुंडेंनीच याबद्दल कबुलीही दिली, परंतु आता याच गोष्टीने dhananjaymunde चांगलेच अडचणीत आलेत. आता कराडनेही आपण धनंजय मुंडेंचे निकटवर्ती असल्याचा पुरावा देखील समोर आलाय. dhananjaymunde यांचं घर आणि ऑफिसचं संपूर्ण व्यवस्थापन walmik Karad स्वतः करत होता असं त्याने स्वतः कबूल केल्याचं या कागदपत्रांवरून दिसतंय. याशिवाय स्वतः मुंडे यांनी देखील याबाबत कबुली याआधी दिली होती. आणि एवढंच नाही तर पंकजा मुंडेंनी देखील दसरा मेळाव्यामध्ये धनंजय मुंडेंचं पान देखील ज्याच्याशिवाय हलत नाही तो म्हणजे walmik Karad असा स्पष्टपणे जाहीर करत लोकांसमोर सांगितलं होतं. dhananjaymunde यांचा उजवा हात म्हणून walmik Karad यांची ओळख होती. संपूर्ण जिल्ह्यात तो मुंडेंच्या जीवावरती रुबाब गाजवत असायचा आणि म्हणूनच भाजपचे आमदार sureshdhas हे वारंवार आरोप करत आहेत की Walmik Karadला धनंजय मुंडेंचं पाठबळ असणार. बरं, फक्त sureshdhas नाही तर शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर, अजित पवार गटाचे आमदार आमदार सोळंके यांनी देखील हे आरोप वारंवार प्रसारमाध्यमांमध्ये केले, जाहीररित्या केले. आणि walmik Karad आणि dhananjaymunde यांचे संबंध कसे आहेत याबद्दलचे अनेक कृषी मंत्री असताना केलेले घोटाळे हे अंजली दमानिया यांनी बाहेर काढले. कराडने एवढी प्रॉपर्टी त्याने आणि त्याच्या साथीदारांनी अपहरण आणि खंडणीसारखे गुन्हे करून धनंजय मुंडेंच्या वरदहस्ताने केले असे आरोप देखील संपूर्ण राजकीय वर्तुळातून केले जात आहेत. स्वतः walmik Karad म्हणतोय की मी धनंजय मुंडेंचं कामकाज पाहतो आणि अशी नोंद करून तो पोलिसात FIR दाखल करतो, तरीही त्याकडं राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी दुर्लक्ष का केलं एवढं सगळं काही समोर असताना देखील मुंडेंचा राजीनामा घ्यायला एवढा उशीर का केला गेला, असा प्रश्न आता प्रत्येकालाच पडलाय. Walmik Karadचं नाव या हत्या प्रकरणात आलेल्या पहिल्या दिवसापासून धनंजय मुंडेंचा राजीनामा मागितला जातोय, परंतु आता जेव्हा माध्यमांनी या प्रकरणाचे पुरावे बाहेर काढले तेव्हा अखेर मुंडेंनी राजीनामा दिला. मी आजारी असल्याकारणानं मी राजीनामा देतोय असं म्हणत धनंजय मुंडेंनी ट्विट केलं. तर धनंजय मुंडेंनी नैतिकतेच्या मुद्द्यावरती राजीनामा दिला अशी पाठराखण अजितदादांकडून केली गेली. त्याआधीही काही प्रमाणात धनंजय मुंडेंना पाठीशी घातलं जात होतं, पण शेवटी स्वतः santoshdeshmukh प्रकरणात मास्टरमाइंड असणाऱ्या Walmik Karadच्या एका पुराव्यामुळे dhananjaymunde ह्या प्रकरणात संपूर्णपणे अडकलेत असं बोललं जातंय. तुम्हाला काय वाटतंय, धनंजय मुंडेंचा देखील या प्रकरणात सह आरोपी केलं गेलं पाहिजे का? Walmik Karadने केलेल्या गुन्ह्यांमध्ये धनंजय मुंडेंचा हात असेल का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.